नमस्कार, मी सत्येंद्र ताराबाई वीरेंद्र उलर, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. नांदेड जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ज्या विविध योजना राबवल्या जातात, त्यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे 20% सेसच्या अंतर्गत मागासवर्गीयांना अनुदान योजना. या योजनेमध्ये सन 2025-26पासून आपण महत्त्वाच्या दोन योजना यामध्ये नव्याने आपण घेतलेल्या आहेत. त्यापैकी पहिली महत्त्वाची योजना म्हणजे मागासवर्गीय व्यक्तींना व्यवसायासाठी अनुदान आणि यासोबतच मागासवर्गीय महिलांना व्यवसायासाठी अनुदान. म्हणजे या दोन्ही योजनेच्या माध्यमातून साधारण 40,000 रुपये एवढी मदत आपण या मागासवर्गीय व्यक्तींना आपण करणार आहोत. त्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि VJNT या प्रवर्गाचे जे मागासवर्गीय आहेत, त्यांनी ऑनलाईन वेबसाईटच्या माध्यमातून यामध्ये आपला ॲप्लिकेशन करू शकतात आणि त्यामध्ये त्यांची जी डिटेल माहिती जी आहे ती त्या वेबसाईटमध्ये त्यांचं नाव, त्यांचं गाव, पत्ता, त्यांचं बँकेचं डिटेल आणि कोणता व्यवसाय ते करू इच्छितात ह्याची ती माहिती द्यायची आहे. आणि त्यानंतर एकत्रित लोकांची मागणी या ठिकाणी आल्याच्यानंतर त्याच्यामधातून ऑनलाईन पद्धतीने आपल्याला त्याची निवड करायची आहे. ज्या व्यक्तींना आपल्याला या योजनेचा लाभ द्यायचा आहे, ते लाभ देत असताना साधारण ज्यांचं वय 18 वर्षापेक्षा जास्त आहे आणि 50 वर्षापेक्षा कमी आहे आणि त्यासोबत ज्यांचं उत्पन्न जे आहे 1 लाख रुपयापेक्षा कमी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे 1310 जे आपल्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्या ठिकाणचे जे रहिवासी आहेत, अशा व्यक्तींना या योजनेचा लाभ द्यायचा आहे. या योजनेच्या अनुषंगाने जी डिटेल जी माहिती जी आहे ती आपल्या वेबसाईटवर दिलेली आहे आणि जेणेकरून त्या ठिकाणी आपल्याला सोप्या पद्धतीने आपली माहिती त्या ठिकाणी भरता येईल. धन्यवाद.